माझं नाव गोरक्षक सुरज सोमनाथ भगत. आज सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परिंचे गावामध्ये एक दोन बैल भरून जनावरे बारामती येथे कत्तलीसाठी जाणार आहे अशी आम्हाला गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार मग आमच्या सर्व टीमने, सर्व गोरक्षकांनी मिळून त्या ठिकाणी सापळा लावून ती गाडी पकडली. गाडी पकडल्यानंतर पाहिले असता त्या गाडीमध्ये दोन बैल होते. त्यातील एक बैल हा पूर्णपणे जखमी अवस्थेत होता. त्याच्या मागच्या बाजूने त्याचं अंग बाहेर आलेलं होतं. आणि गाडी पकडल्यानंतर त्या ड्रायव्हरला आम्ही विचारलं की गाडी कुठे घेऊन चाललाय, हा जखमी बैल गाडीमध्ये. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की बारामती येथील कत्तलखान्यामध्ये हा बैल कत्तल करण्याकरिता आम्ही घेऊन चाललेलो आहे. तर त्यानुसार आम्ही कंट्रोलला एकशे बाराला कॉल दिला, सासवड पोलीस स्टेशनला कॉल करून त्याबद्दलची माहिती कळवली आणि गाडी पोलिसांच्या मदतीने सासवड पोलीस स्टेशन येथे आणली. त्यानंतर सासवड पोलिसांचं मोठं सहकार्य त्यामध्ये लाभलं. त्यांनी योग्य वेळेमध्ये योग्य रीतीने कारवाई केली आणि सदरचे जनावर आता गोशाळेमध्ये पाठवण्यात आलेली आहेत.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अनिल गाडगे. आज जी कारवाई झाली ती परिंचेमध्ये आपल्या गोरक्षकांनी सगळ्यांनीच मिळून ती गाडी पकडली. तिथून नंतर प- सासवडच्या पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यावरती व्यवस्थित कायदेशीररित्या कारवाई करण्यात आली. आणि सांगणं इतकंच राहील की जे आता गाई किंवा बैल कत्तलीसाठी जातो म्हणजे काय डायरेक्ट कुणाच्या दावणीतून अं, कोणी देत नाही, आपले शेतकरीच असतात ते देतात. तर शेतकऱ्यांना माझी पूर्णपणे आणि आमच्या पूर्ण गोरक्षकांकडून एक विनंती आहे की जी तुम्हाला वाटतंय की बाबा जी गाय आहे, जी बैल आहे, जे खाटीक म्हणजे तुम्हाला त्यांच्यापासून काय फायदा होत नाही, असं जर ज्यावेळेस जाणवेल त्यावेळेस तुम्ही नजीकच्या गोशाळेमध्ये येऊन संपर्क साधून पूर्ण तालुक्यामध्ये आपल्या गोशाळेत कुठल्याही गोशाळेत जाऊन तिथं ते त्यांना तिथं पोचवावं, कुठल्याही ग- कसायाला किंवा वगैरे न देता त्या डायरेक्ट गोशाळेमध्ये येऊन तिथं सोडण्यात यावे, ही नम्र विनंती सगळ्यांना.
जय श्रीराम.
जय श्रीराम.